पॅराडाईज ग्रुपच्या बहुचर्चित Sai World Empire घर खरेदी इच्छुक खरेदीदारांसाठी खारघर सेक्टर छत्तीस येथील प्रकल्पाच्या बाजूला Paradise Royal Carnivalचे आयोजन करण्यात आले होते. या तीन दिवसीय Paradise Royal Carnivalचे उद्घाटन करण्यासाठी आणि पहिल्याच टप्प्यात घर खरेदीदारांना त्यांच्या स्वप्नातील घरांच्या चाव्या वाटप करण्यासाठी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत पॅराडाईज ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर मनीष भटिजा, चेअरमॅन मधु भटिजा, डायरेक्टर अमित भटिजा उपस्थित. अंतर्गत बांधलेल्या टॉवरमध्ये घर खरेदी करणाऱ्या घर खरेदीदारांना चाव्या वाटप केल्या. ऐरोलीचे आमदार गणेश नाईक, ठाण्याचे माजी खासदार संजीव नाईक, नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे आणि असंख्य रिअल इस्टेट एजंट, नामचंद बिल्डर्ससह इस्टेट क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्ती उपस्थित होत्या. यावेळी मान्यवरांनी पॅराडाईज ग्रुपच्या अठरा एकर जागेवर पसरलेल्या आलिशान साम्राज्याचा आढावा घेतला, जिथे त्यांच्यासोबत मनीष भटिजाही उपस्थित होत्या. Sai World Empireमधील ब्रँड क्लब अथिना हे या संपूर्ण प्रकल्पाचे खास आकर्षण ठरले. एवढेच नाही तर Sai World Empireमध्ये घर खरेदीदारांना तसेच मान्यवरांना सदुसष्टहून अधिक सुविधांनी प्रभावित केले. यावेळी उदय सामंत आणि गणेश नाईक यांनी पॅराडाईज ग्रुपच्या वर्ल्ड क्लास दर्जाच्या सुविधांचे कौतुक करत पॅराडाईज ग्रुप हे घर खरेदीदारांच्या विश्वासाचे दुसरे नाव असल्याचे मनीष भटिजा यांनी मीडियासोबत बोलताना सांगितले की टाउनशिपच्या माध्यमातून आपला संदेश हाच आहे की नवी मुंबईतील बांधकाम व्यावसायिकांमध्ये घर खरेदीदारांच्या अपेक्षा पुढील स्तरावर नेण्याची क्षमता आहे. पॅराडाईज ग्रुपच्या तेहतीस वर्षांच्या मेहनतीचे फळ मिळाले, कारण पहिल्याच दिवशी अनेक फ्लॅटची विक्री झाली. यावेळी उदय सामंत यांनी संपूर्ण Sai World Empireच्या साम्राज्याची पाहणी करताना पॅराडाईज ग्रुपने दिलेल्या सुविधा या वर्ल्ड क्लास दर्जाच्या असल्याचे सांगितले.
क्षेत्र में
मनीष भाई ने जो ये प्रोजेक्ट बनाया है, ये एक अभिनव प्रोजेक्ट है और महाराष्ट्र का नंबर वन प्रोजेक्ट है और इसका इनॉग्रेशन करने का भाग्य मुझको मिला है। ये मैं मेरा सौभाग्य समझता हूँ। मैंने ये पूरा इंफ्रास्ट्रक्चर देख लिया है, बहुत अच्छी तरह से ये क्वालिटी वाइज काम किया है मनीष भाई ने। और मनीष भाई जो काम करते हैं, विजन रख के काम करते हैं और हमारे अच्छे दोस्त हैं, इसलिए आज ये आचार संहिता होने के बाद भी इस प्रोग्राम में मैं शामिल हुआ। मैं उनको शुभकामनाएं देता हूं और ऐसे ही प्रोजेक्ट वो अच्छे अच्छे महाराष्ट्र में बनाए, देश में बनाए, ये भी मेरी उनको शुभकामनाएं।
सर, नवी मुंबई में बिल्डर्स के हिसाब से अगर देखा जाए तो आप क्या लगता है कि आने वाला फ्यूचर क्या है नवी मुंबई का और आसपास के?
नहीं, ऐसे अगर तो अच्छे प्रोजेक्ट बन जाते हैं तो पक्का फ्यूचर है। लोगों को अच्छा घर चाहिए, अच्छे एमिनिटीज चाहिए और मेरे ख्याल से जो हमारे सपने में नहीं है ऐसा प्रोजेक्ट ये मनीष भाई ने बनाया है और इसके लिए क्राउड भी बहुत है, उनका सेल भी अच्छा है और क्वालिटी भी अच्छी है। Thank you.
Thank you so much.
Paradise group का ये एक स्वप्न नगरी जैसा एक इलाका यहाँ पे बना हुआ है। मनीष जी भटीजा इनके नेतृत्व में सिडको के हद्दी के बाहर, लेकिन ऐसा लगता है सिडको में ही है। मैं समझता हूँ नई मुंबई के पूरे इलाके में इतना बड़ा हाउसिंग प्रोजेक्ट आज तक नहीं बना। अभी आज कुछ आठ सौ पचास कुछ फ्लैट अलॉट हो रहे हैं, करीबन ये संख्या दो हज़ार फ्लैट की है सेकंड फेज में। Everything is at one place, एक ही जगह पे सब कुछ। ये मैंने दुकानदारी से लेके थिएटर भी है, खेल कूद का सबका पढ़ाई बिढ़ाई एक ही कॉम्प्लेक्स में मिल रहा है। ये देख के आनंद लग रहा है। और मनीष भटीजा के परिवार के और हमारे रिलेशन ये करीबन तीस चालीस साल के है और बड़ी कड़ी मेहनत से लोगों को दिया हुआ लफ्ज़ पूरा करते हुए आगे आगे ये ग्रुप बढ़ रहा है और मनीष भटीजा के नेतृत्व में ये ग्रुप आगे बहुत तरक्की करेगा, ऐसा मैं विश्वास व्यक्त करता हूँ, उनको बधाई देता हूँ। Okay.
Builders are the architect of the city. Panvel शहरामधली ही एक फार मोठी अद्ययावत अशी टाउनशिप आहे. साधारणपणे तेरा एकर एरियावर एकवीसशे फ्लॅट्स, एवढी मोठी टाउनशिप आपल्या पनवेलमध्ये सद्यस्थितीमध्ये उपलब्ध नाही किंवा आजूबाजूच्या परिसराचा विचार केला तरीसुद्धा असं म्हणता येईल की वनमात्र टाउनशिप आहे आणि अत्यंत ॲडव्हान्स. <clears throat> या तिथले एक क्लब हाऊस बघितलं तर क्लब हाऊस किंवा त्याच्या अलाइड त्यांनी जेवढ्या काही ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत त्या एकदम अफलातून आहेत. आणि एवढ्या मोठ्या टाउनशिपमध्ये जो काही रहिवासी क्वांटम येणार आहे त्याला लागणार आहे कमर्शियल पी टी शॉप, छोटे शॉप्स, मोठे मोठे शॉप्स, खाली एक मॉल, अशा प्रकारचं इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट या जागेची आहे. निश्चितच राहणारे जे काही रहिवासी असतील हे एन्जॉय करतील. ॲज अ सिटी मॅनेजर किंवा ॲज अ सिटी त्या अँगलनी जर बघितलं तरी शहरा it is a proud thing for the city की शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्य अशी एक टाउनशिप डेव्हलप झाली आहे आणि नागरिकांना एक फार मोठी उपलब्धी झाली आहे.
सर, आपण आयुक्त असताना सर, आपण आयुक्त असताना या काळात हे पॅराडाईज उभं राहिलं, काय सांगाल त्यात?
मी जस्ट एक तीनच दिवसापूर्वी आयुक्तपदाचा कार्यभार सोपवलेला आहे, परंतु नवीन आयुक्त अद्याप आलेले नाहीत. ते आल्यानंतर त्याबद्दल त्यांचं मत देतील. परंतु तीन दिवसापूर्वी जरी मी चार्ज सोडला असला तरी ही सगळी विकास होत असताना मी या ठिकाणी होतो आणि त्यामुळं मला या सगळ्या डेव्हलपमेंटबद्दल निश्चितच माहिती आहे आणि शहरासाठी जी उपलब्धी आहे ही मी आयुक्त असो किंवा नसो ही शहरवासियांसाठी राहणार.
सर, एवढ्या दिवसात प्रशासक म्हणून तुम्ही काम पाहिलं, प्रशासक म्हणून काम पाहताना तुमचा काय अनुभव होता?
प्रशासक म्हणून काम पाहताना एक लक्षात आले की आपला सिडको व्याप्त सगळा एरिया आहे आणि सर्व प्लॉट्स असे प्लॅन आणि एक छोटे छोटे प्लॉट्स आहेत. एवढा मोठा प्लॉट आणि एवढी मोठी डेव्हलपमेंट अशी सर्वसाधारणपणे नाही आहे. हा खारघरला लागून असलेला झोन आहे, हा फ्री झोन आहे. हा ओरिजिनल याचा approval M M R D A मार्फत रेंटल हाऊसिंग स्कीममध्ये झालेलं होतं. त्यामुळे चार एफ एस आयची पहिली स्कीम या एरियामधली होती आणि ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर एक एक चांगलाच एक अनुभव होता की एक चांगला विकास, एक चांगली डेव्हलपमेंट, चांगला इन्फ्रा आणि मोठी डेव्हलपमेंट आपल्या शहरात होत आहे.
Thank you sir.
एक अच्छा टीम वर्क था. प्लेयर्स तो पहले भी इंडिया के पास में बहुत अच्छे थे, पर जब आप इंडिविजुअल परफॉर्मेंस करते हो तो आपका वर्ल्ड कप जीतने का सपना पूरा नहीं हुआ इंडिया का. पर जब टीम ने, पूरी टीम ने परफॉर्म किया तो ये वही है, हमारी पूरी टीम काम कर रही है. हर आदमी मेरे साथ दिल से, मेरा स्टाफ जुड़ा हुआ है, वो मुझे चाहता है, पैराडाइज को चाहता है, मेरे भाई को चाहता है और ये पूरा श्रेय मेरे पूरे staff, contractor, vendors, consultants, architects, उन सबको दिया जाता है.
Public को क्या अपील करेंगे सर?
Sir, Sai world empire की जो खासियत है, कुछ एमिनिटीज में स्पेशलिटी वो क्या है?
पब्लिक को क्या अपील करेंगे?
वेव पूल, वेव पूल, एक बीच, एक बीच पूल, वेव पूल जो कहीं पर भी नहीं है.
हाँ?
और उसके अलावा पूरा का पूरा प्रोजेक्ट, मतलब बताने को जाऊंगा तो शायद आज का दिन कम पड़ जाएगा, तो इसलिए मैं चाहूँगा कि बताने की जगह बहुत लोग बोलते हैं क्योंकि उनके पास दिखाने को नहीं होता, हमारे पास दिखाने को बहुत कुछ है, इसलिए बोलना कम चाहता हूँ. ऑलरेडी बहुत बोल चुका हूँ.
सर, पब्लिक को क्या अपील करना चाहेंगे, कस्टमर्स को, होम बायर्स को क्या कहना?
मैं यही बोलूँगा कि इस कार्निवल पे ज़रूर आएँ और इस प्रोजेक्ट को देखें कि क्या हमने बनाया है और कैसा एक हमारी मेहनत का एक रिजल्ट आप लोगों के सामने खड़ा है. ऑलरेडी पब्लिक यहाँ आ रही है और हम आपकी सेवा में खड़े हैं यहाँ पर. Thank you.
म्हणजे इथं येऊन खूप म्हणजे तसा आनंद झालेला आहे आणि आमच्या स्वप्नातलं एक घर, म्हणजे आमचं स्वप्न होतं की असं घर असावं पूर्ण फॅमिलीला राहण्यासारखं. आमची फॅमिली म्हणजे आठ लोकांची फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली आहे. माझी दोन मुलं, नातवंड, सुना दोन. तर अशा त्या पद्धतीनं म्हणजे इथं घर आम्हाला पाहिजे होतं, त्याप्रमाणे आम्हाला छान घर भेटलं आणि येऊन आनंद झाला. म्हणजे घर पण छान आहे आणि मुलांनी आमची स्वप्न पूर्ण केली विशेष म्हणजे.
काय मेसेज द्याल
काय नाही, मागणी काय नाही, आनंद झालेला आहे सगळ्या. काय सांगायचं?
अ, जेव्हा घर घेण्याचा हे येतो, right, so you look at, इंग्लिशमध्ये बोललं चालेल का?
Yeah, no problem, sir.
हां,
Yeah, definitely.
Marathi, हां, मी सगळं मराठी वगैरे वगैरे. So one of the things that we need to consider, right, uh, when we buy, purchase a home, like we have a family. So ours is a very nucleus family, eight members, eight members belonging to different demography altogether, right? Uh, right from kids to old age uh, uh, folks, not old age, but they are younger than us, uh, very active. So we were looking for uh, definitely amenities which would be used by all of the folks. If you look at uh, Paradise's uh, uh, clubhouse, it has got amenities for everyone, each of us. That's one. But then other than that, the location is really beautifully uh, located. Uh, the amenities are good. The quality is really uh, good. And uh, even uh, the architecture uh, of the house itself, the home itself is, is really awesome. So, so all of that essentially helped us to make uh, an unique choice. Like we looked at, I think like hundreds of properties, if not thousands, hundreds of properties. We were looking for a home for last two years. And then we finally finalized Paradise after looking for so many projects. So thanks to Paradise Group uh, for making uh, our dream home come together.
Thank you, sir.
Yeah.
खूप छान वाटतंय. असं वाटतंय की ड्रीम हाऊस म्हणजे लहानपणापासून मला असं वाटलं नव्हतं. मी अगोदर यू एस एला गेलेली, तिथंच मी राहिलेली. मा मी माझ्या फॅमिलीपासून खूप लांब होते, मला ते मिस होतं. मी इथं शिफ्ट झाली दोन वर्षापूर्वी. तर मग आता ते एक घर होतं आमचं, ते छोटं झालं. आता हे घर आलं खूप मोठं, स्पेशियस. असं वाटतंय की इथं खूप मज्जा होणार, मस्ती होणार, फॅमिली टाईम मिळणार जास्त.